भुकेचा आणि झोपेचा काय संबंध आहे? झोपेचा आणि लठ्ठपणाचा काय संबंध आहे? भुकेचा, झोपेचा आणि डायबेटीसचा आपापसात संबंध आहे का? विश्वास ठेवा, या सगळ्या गोष्टींचा आपापसामध्ये संबंध आहे. तो कसा? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर जयश्री परत एकदा अमेरिकेतून तुमच्याशी संवाद साधते आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की भूक का लागते, भूक लागण्याचं कारण काय आहे. आपल्या सगळ्यांना अनुभव आहे की आपल्या पोटामध्ये गुडगुड गुडगुड असा खूपदा आवाज येतो जेव्हा आपल्याला भूक लागते. एखाद्या व्यक्तीला भूक लागते त्याचं कारण आहे हंगर हॉर्मोन, म्हणजेच आम्ही मेडिकल भाषेमध्ये त्याला घ्रेलिन हॉर्मोन असं म्हणतो. हे कसं सिक्रीट होतं? तर जेव्हा आपलं पोट रिकामं असतं, स्टमक एम्प्टी असतं, तेव्हा घ्रेलिन नावाचं हॉर्मोन सिक्रीट होतं आणि ते आपल्या पोटात आणि इंटेस्टाईन्समधनं सिक्रीट होतं आणि थोड्याफार प्रमाणामध्ये ते पँक्रियाजमधनं सुद्धा सिक्रीट होतं आणि नंतर ते आपल्या ब्लडमधनं ब्रेनपर्यंत जातं आणि ब्रेनला आपल्या सूचना देतं की पोट एम्प्टी आहे, म्हणजे आपलं पोट रिकामं आहे आणि आता मला भूक लागलेली आहे, तर मला आता जेवण हवे. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर त्या व्यक्तीला मग भुकेची जाणीव होते आणि त्यानंतर अन्न खाल्लं जातं. म्हणजेच घ्रेलिन हे हॉर्मोन त्या व्यक्तीला जेवण करायला किंवा अन्न खायला मजबूर करतं आणि ते त्यानंतर फॅटच्या स्वरूपामध्ये शरीरामध्ये स्टोअर केलं जातं. म्हणजे थोडक्यात ही बॉडीची डिफेन्स सिस्टीम आहे ज्याच्यामध्ये कॅलरीज सगळ्या फॅटमध्ये स्टोअर केल्या जातात, म्हणजेच बॉडीला स्टार्वेशन पासून वाचवल्या जातात. आता दुसरा गेम आहे याच्यामध्ये की आपलं पोट भरलंय म्हणजे आता मला हे अन्न पुरेसं झालेलं आहे असं त्या व्यक्तीला कधी वाटतं, तर याच्यासाठी सुद्धा अजून एक हॉर्मोन कारणीभूत आहे आणि त्याचं नाव आहे लेप्टिन. म्हणजेच ही घ्रेलिन आणि लेप्टिनची जोडी आपल्याला भूक लागण्यासाठी आणि पोट भरल्याची जाणीव देण्यासाठी कारणीभूत असते. तर हा लेप्टिनचा रोल काय आहे? म्हणजे एखादी व्यक्ती जेव्हा जेवण सुरू करते आणि तिचं सटायटी पूर्ण होते, म्हणजे तिचं जेव्हा समाधान होतं, तेव्हा हे लेप्टिन हे हॉर्मोन सिक्रेट व्हायला लागतं आणि ते ब्रेनला परत सूचना देतं की मला आता हे अन्न पुरेसं झालं आहे आणि याच्यानंतर मला अन्न नको आहे. त्यामुळे त्या व्यक्तीचं पोट भरण्याची जाणीव त्याला होते. असं आढळून आलेलं आहे की ज्यांना डायबेटीज असतो त्यांच्यामध्ये लेप्टिन डेफिशियन्सी असते, म्हणजे लेप्टिन कमी प्रमाणामध्ये सिक्रेट होत असतं, त्यामुळे त्या व्यक्तीला पोट लवकर भरत नाही. त्याचं म्हणजे आपण एक लक्षण सांगतो डायबेटीजचं की वारंवार भूक लागते आणि ती व्यक्ती नॉर्मल व्यक्तीपेक्षा जास्त खाते. त्यामुळे हे दोन्ही हॉर्मोन्स बॅलन्समध्ये असणं अतिशय आवश्यक आहे. जेव्हा एखादी व्यक्ती झोपते तेव्हा त्याच्यामधलं घ्रेलिन हे हॉर्मोन म्हणजेच हंगर हॉर्मोन, त्याची मात्रा एकदम कमी होते. म्हणजे बघा, आपल्याला झोपेमध्ये भुकेची जाणीव फार कमी वेळा होते. त्यामुळे चांगली झोप ही हे दोन्ही हॉर्मोन्स बॅलन्स ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आता हे दोन्ही हॉर्मोन्स बॅलन्समध्ये ठेवण्याचे फायदे काय आहेत आणि का बरं ते बॅलन्समध्ये ठेवायचे? तर तुमच्या लक्षात आलंच असेल की एक हॉर्मोन आहे तो आपल्या भूक लागण्यासाठी कारणीभूत असतो आणि दुसरा जो हॉर्मोन आहे लेप्टिन नावाचा, तो पोट भरल्याची जाणीव देण्यासाठी कारणीभूत असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीमध्ये हे दोन्ही हॉर्मोन्स बॅलन्समध्ये असतात तेव्हा त्या व्यक्तीचं वेट किंवा वजन हे नॉर्मल रेंजमध्ये असतं, मॉडरेट असतं. म्हणजे थोडक्यात त्याची भूक नॉर्मल असते, त्याला पोट लवकर भरल्यासारखं वाटतं, ओव्हर इटिंग त्याच्याकडनं केलं जात नाही, थोडक्यात लठ्ठपणा त्या व्यक्तीमध्ये येत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीला क्रॉनिक डिसिजेस जे म्हणले जातात, म्हणजे डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, कॅन्सर आहे किंवा हार्ट डिसीज आहे, अशा आजारांचा धोका खूप कमी होतो. म्हणून ज्या व्यक्तीला वजन कमी करायचं आहे त्या व्यक्तीमध्ये हे दोन्ही हॉर्मोन्स बॅलन्स ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर आता ऑब्व्हियसली हा एक प्रश्न येणार की हे दोन्ही हॉर्मोन्स बॅलन्स कसे ठेवायचे? नॅचरली हे शक्य आहे का, किंवा त्याच्यामध्ये काही टॅबलेट्स अवेलेबल आहेत का, किंवा काही मेडिसिन घेतल्याने हे होऊ शकतं का? हे दोन्ही हॉर्मोन्स बॅलन्स ठेवण्यासाठी Leptin डाएट अशा नावाने एक डाएट प्रसिद्ध आहे. तर हे Leptin डाएट काय आहे? तर याचे मेन 5 कंपोनंट सांगितलेले आहेत. Number 1, never miss your breakfast. म्हणजे मी एक माझा व्हिडिओ ब्रेकफास्ट स्किप करावा की नाही यावर केलेला आहे, प्लीज तो रेफर करा. तुम्ही तुमचा ब्रेकफास्ट कधीही स्किप करू नका. नंबर 2, तुमच्या आहारामध्ये प्रोटीनची मात्रा वाढवा आणि शक्यतो 30 ग्राम प्रोटीन आपल्या नाश्त्यामध्ये घेण्याचा किंवा ब्रेकफास्टमध्ये घेण्याचा नक्की प्रयत्न करा. नंबर 3, तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज करा. रोज 30 मिनिट एक्सरसाइज प्रत्येकाने कंपल्सरी केलाच पाहिजे, ज्याच्यामुळे हे दोन्ही हॉर्मोन्स बॅलन्स राहतील, त्याच्यामुळे तुमचं वजन तुमच्या आटोक्यामध्ये राहील आणि टाईप 2 डायबिटीजचा धोका याच्यामुळे कमी होईल. नंबर 4, मेंटेन your weight. म्हणजे तुम्हाला याच्यासाठी रोज स्वतःचं वजन करावं लागेल, ज्यामुळे तुम्हाला कळेल की तुमच्या वजनात वाढ झालेली आहे का घट झालेली आहे. साधारण मॉडरेट वजन तुमचं असलं पाहिजे, खूप रोड पण नाही आणि खूप जाड पण नाही, याच्यासाठी प्रयत्न करा. आणि नंबर 5 अतिशय महत्त्वाचा आहे की क्वालिटी स्लीप घेण्याचा प्रयत्न करा. झोपेवरचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवणार आहे, कारण झोप ही चांगली हेल्थ मेंटेन करण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे.
म्हणजे तुम्ही बघा, हेल्दी लाईफस्टाईलसाठी ज्या स्टेप्स सांगितल्या जातात, साधारण त्याच सगळ्या स्टेप्स याच्यामध्ये सुद्धा लागू आहेत आणि त्या फॉलो करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर फ्रेंड्स, तुमच्या लक्षात आलंच असेल की या दोन्ही हॉर्मोनच्या इम्बॅलन्समुळे वेट गेन होऊ शकतं, ओबेसिटी होऊ शकते आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणजे त्या व्यक्तीला टाईप 2 डायबिटीज होऊ शकतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या कुटुंबियांची छान काळजी घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा. भेटूया. Bye bye.